बावधनची बगाड यात्रा महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधन येथे दरवर्षी बगाड यात्रा भरते. इंग्रजांच्या काळाच्या अगोदरपासूनच बावधनमध्ये बगाडाची परंपरा चालत आलेली आहे. फाल्गुन वैद्य चतुर्थी दिवशी देवाची हळद, लग्न पोशाख, भैरवनाथाला हार, नैवेद्य, इच्छेप्रमाणे आरशे, झुंबर, काचेच्या भेटवस्तू अर्पण करण्यासाठी वस्तू भाविक घेऊन वाजत गाजत मंदिरात येतात. संध्याकाळी चंद्रोदयानंतर छबिना गावातील मंदिरातून छबिना चालू होतो व सर्व गावकरी बगाड्या पुन्हा मूळ ग्रामदैवत स्थान पाचीदेऊळ येथे जातात. यावेळी विधिवत पूजा देवदेवतांच्या अंगात येते. देवांकडून पंचकृषी विषयीची वर्षभराची भाकणूक व बगाडा दिवशी घ्यायची काळजी याबद्दल सूचना करतात. यानंतर सर्व बगाड्या व गावकरी पुन्हा गावामध्ये येतात व छबिनाला सुरुवात होते. बावधन पंचकृषीतील छबिन्यामध्ये गावातील मंडळातील झांजपथक, पंचकृषीतील पारंपरिक ढोल, दांडपट्टा, गजी खेळणारे भाविक, सनई, डफडे, दांडपट्टा यांचा खेळ पालखीपुढे चालू असतात. ग्रामस्थ फुलांच्या छत्र्या देवापुढे फिरवल्या जातात. सर्व गावकरी मतभेद, राजकारण बाजूला ठेवून सर्वजण रंगपंचमी एकमेकांना गुलालाने भरवून साजरी करीत असतात. बावधनकरांना वेगळी रंगपंचमी खेळायला लागत नाही, कारण छबिना दरम्यान देवावर गुलाल वाहिल्यावर एकमेकांना गुलाल लावण्याची व गळाभेट करीत आनंद लुटण्याची प्रथा आहे. सर्वजणांचा पोशाख एकच, खादीची पांढरी टोपी, पायजमा, शर्ट व छबिना झाल्यानंतर सर्व गुलालाने गुलाबी झालेले दिसून येतात. रात्री 10 वाजल्यापासून ते पहाटे 4 वाजेपर्यंत छबिना असतो. त्यानंतर पहाटे बगाड्या गावकरी देवदेवतांच्या पालखी चालत तसेच बगाडाचा गाडा हातावर बैलांच्या साथीने 5 किलोमीटर सोमेश्वर या ठिकाणी गावकरी ओढत घेऊन जातात. बावधन येथील यात्रेत जे बगाड वापरले जाते त्याचे वजन तब्बल 2 ते 3 टन इतके असते. बगाडाला दगडाची चाके, दगडी चाकावर कणा, त्या कण्यावरती बूट व बुटावरती साठी, साठीवरती वाघ, वाघावरती खांब व खांबावरती शीड अशी बगाडाची रचना असते.
बगाडाच्या शेडाला टांगलेला नवसाचा बगाडा असतो. होळी पौर्णिमेच्या दिवशी बावधनच्या बगाड यात्रेचा बगाडा निवडला जातो. ज्या माणसाचा नवस पूर्ण झाला आहे अशाच व्यक्तीला बगाड्या म्हणून निवडले जाते. बावधन गावातील सुतार समाज मिळून हे बगाड बनवत असतात. यात्रापूर्वी सलग 8 ते 10 दिवस 24 तास काम करून बगाड्याचा गाडा पूर्ण केला जातो. बगाड्याचा गाडा पूर्णपणे बाबळीच्या लाकडापासून तयार केला जातो. लोखंडाचा वापर केला जात नाही. आळंदांडी चंदनाची असते. बगाडाला वापरला जाणारे लाकूड हे ओले असल्याकारणाने ते जास्त वजनदार असते. बगाड झाल्यानंतर सर्व साहित्य हे गावातील विहिरीमध्ये ठेवले जाते की जेणेकरून ते पुढील 2 वर्षे वापरले जाते.
बगाडाच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा ज्या स्त्रियांनी काही नवस केला असेल त्या स्त्रियांना बगाडी होण्याचा मान मिळतो. नाथांच्या मंदिरासमोर बगाडाच्या 5 प्रदक्षिणा करण्यात येतात. बगाडी असलेल्या स्त्रियांचा पेहराव हा नऊवारी काष्टी साडीमध्ये असणे आवश्यक असतो. अशा या जागृत देवस्थानाला अवश्य भेट देऊन नाथांचे दर्शन घ्या.